उत्तर पुणे जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र थापलिंग देवाच्या यात्रेनिमित्ताने बैलगाडा शर्यतीचे सतत दोन दिवस उत्साहात आयोजन करण्यात आले होते. ही बैलगाडा यात्रा पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध आहे. प्रजासत्ताक दिनाची सुट्टी व सलग शनिवार रविवार सुट्टी आल्यामुळे येथे भाविकांची मोठी गर्दी जमा झाली होती. यामुळे परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. या यात्रेमध्ये अबाल वृद्ध, महिला, स्थानिक ग्रामस्थांसह परिसरातील लोकप्रतिनिधी देखील उपस्थित होते. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बैलगाडा घाटात व मंदिरात आपली उपस्थिती लावली. एवढेच नव्हे तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांसह थापलिंग देवस्थानचे अध्यक्ष व भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांच्यासोबत जिलेबी, भजी व भेळ खाण्याचा आनंद लुटला. या प्रसंगी खास आपला आवाजशी बोलताना त्यांनी मराठा आरक्षण, बैलगाडा शर्यत व आगामी निवडणूक याविषयी आपली भूमिका स्पष्ट केली. नेमके खासदार डॉक्टर कोल्हे काय म्हणालेत याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
सोबत आहेत. थापलिंग सारख्या यात्रेमध्ये, जी यात्रा पूर्ण महाराष्ट्रभर फेमस आहे, या यात्रेमध्ये आपण आलात आणि अक्षरशः तुम्ही बसून भेळ खाताय, अ, जिलेबी भजी खाताय, काय भावना आहेत आपल्या?
नाही, खरं तर लहानपणापासून अ, थापलिंगच्या जत्रेला येतो. आमचा बैलगाडा या <coughs> घाटात असायचा, तेव्हापासूनच्या आठवणी आहेत आणि आज पुन्हा त्या आठवणी जाग्या होत आहेत. हा खरंच आनंदाचा गोष्ट आहे की सगळ्या भाविकांबरोबर हा यात्रोत्सवाचा आनंद लुटता येतोय.
अ, बैलगाडा शर्यतीचा मुद्दा आपण संसदेमध्ये मोठ्या मा प्रमाणात घेतला, अ, त्याबद्दल ग- बैलगाडा शर्यत देखील सुरू झालेली आहे, काय भावना आहे, काय कसं सांगाल?
नाही, खरोखर आज थापलिंगच्या घाटात येत असताना जवळपास एक सव्वा किलोमीटर मी चालत आलो, एवढी ट्रॅफिक जाम होती. संसदेमध्ये सातत्यानं ही भूमिका मी मांडत होतो की आत्तापर्यंत केवळ परंपरा आहे, केवळ परंपरा हे जे म्हटलं जातं, यामध्ये फार मोठं एक अर्थ अर्थकारण आहे, ग्रामीण भागाचं एक अर्थकारण आहे आणि ही गोष्ट मांडत होतो. येताना ट्रान्सपोर्टर असतील किंवा हे सगळे छोटे मोठे हॉटेल व्यावसायिक असतील, हे आवर्जून सांगत होते की यामध्ये फार मोठा फरक अर्थकारणाचा बैलगाडा शर्यत सुरू झाल्यामुळे पडलाय. जी गोष्ट आपण हिरिरीनं मांडत होतो ती गोष्ट प्रत्यक्षात येताना बघणं हा खरोखर एक खूप सुखद अनुभव होता.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काल अ, जुन्नर तालुक्यात आले होते, तर त्यांनी अ, य- म्हणजे म्हणावं तसं अ, किंवा त्यांना आता सध्या जो प्रश्न प्रल जो प्रचलित आहे मराठा आरक्षणाचा, तर काही आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले, काय काय सांगाल याबाबत?
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटीलजी यांनी जेव्हा उपोषण केलं होतं तेव्हा सरकारनं त्यांना काही आश्वासनं दिली होती आणि एकूण जर आपण सगळ्या बातम्या पाहिल्या तरी आश्वासनांची पूर्तता करण्यात कुठेतरी सरकार कमी पडलंय आणि या पार्श्वभूमीवर जर काही विधानं ही मराठा बांधवांना पसंत पडली नाही तर त्याचा हा उद्रेक हा नक्की होणार, जो काल खरं तर मला वाटतं की माननीय अजितदादांच्या कुठल्या तरी विधानावर आमचे मराठा बांधव हे नाराज होते, परंतु काल आदरणीय दादा जुन्नर तालुक्यात असताना ही फार मोठी अपेक्षा सर्वसामान्य शेतकऱ्यांची होती की कांदा निर्यात बंदीविषयी महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारकडे काय भूमिका मांडणार आहे, ही गोष्ट ठामपणे मांडावी. आज जवळपास महिना उलटून गेलाय, कांदा उत्पादक शेतकऱ्याचं अपरिमित नुकसान झालंय आणि त्यानंतर आम्ही प्रयत्न करू इतकं मोघम उत्तर दादांसारख्या अगदी रोखठोक भूमिका घेणाऱ्या नेत्याकडून खरं तर शेतकऱ्यांना अपेक्षित नव्हतं, आणखी ठोस भूमिका ही अपेक्षित होती. त्याचबरोबर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये ही जी दिवसा थ्री फेज लाईटची वारंवार मागणी होते, परवा सुद्धा आमची एक भगिनी सौभाग्यवती सुनीता बनकर या बिबट्याच्या हल्ल्यातून केवळ त्यांच्या धाडसामुळे वाचल्या. या सतत हे हल्ले होत असताना या संदर्भामध्ये जर विदर्भामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जाते तर या पद्धतीनं अखंडित थ्री फेज लाईटचा पुरवठा आमच्या भागात का नाही, हे खरं तर उपमुख्यमंत्री पदावर असलेल्या माननीय दादांकडून ही अपेक्षा जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना होती, परंतु ती अपेक्षा पूर्ण झाली नाही, हे खेदानं नमूद करावं लागेल.
दादा, खरं तर काल अजितदादा या ठिकाणी जेव्हा आले होते तेव्हा मराठा आरक्षणासंदर्भात ज्या आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले किंवा ज्यांनी त्या संदर्भात आवाज उठवला त्यांना आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं होतं. हक्कासाठी मागणी करत असताना अशा पद्धतीने डांबून ठेवलं जाते, त्यांनी तीव्र भावना त्यावर व्यक्त केली. आपण काय सांगाल?
नाही, या संदर्भामध्ये जी काही कायदेशीर कारवाई करण्यात आली त्याची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर मराठा आरक्षण हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. ही सरकारनं जी प्रॉमिस केलेली गोष्ट आहे, सरकारनं त्यांचं आश्वासन हे पूर्ण केलंच पाहिजे. आणि या संदर्भामध्ये सरकारने जी काही चर्चा केली होती, जी आश्वासनं दिली होती, या आश्वासनाची कुठेतरी पूर्तता होत नाहीये असं दिसतंय, जी सगळं समोर चित्र आहे. त्यामुळे सरकारनं तातडीनं यावर एक कायमस्वरूपी आणि टिकेल, सर्व निकषांवर टिकेल अशा पद्धतीचं आरक्षण हे सरकारनं देणं सरकारचं कर्तव्य आहे.
एक फक्त शेवटचा प्रश्न, जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके यांनी जी तटस्थ भूमिका मागच्या काही दिवसांमध्ये घेतली होती, काल ती स्पष्ट झाली, त्यांनी अजितदादांच्या गटामध्ये प्रवेश केलाय. तुम्ही शरद पवार साहेबांच्या गटामध्ये आहात, दोघंही शिलेदार एकाच तालुक्यातले आहात, काय सांगाल?
हे बघा, ही प्रत्येकाची राजकीय भूमिका प्रत्येकजण आपापल्या गोष्टीनुसार घेतो. माननीय आमदार अतुलजी बेनके यांनी का भूमिका घेतली याविषयी मी भाष्य करणं उचित ठरणार नाही आणि मी जर का भूमिका घेतली हे मी सांगू शकतो, कारण मला असं वाटतं की कुठेतरी मांडलिकत्व पत्करून मान झुकवण्यापेक्षा माझ्या शेतकरी बांधवांसाठी, माझ्या सर्वसामान्यांसाठी मला दिल्लीच्या तख्तासमोर भांडणं हे मला पसंत आहे आणि म्हणून ही भूमिका ही तत्वांसाठी लढण्याची ही मी घेतलेली आहे आणि माझ्या भूमिकेविषयी मी सांगू शकतो, इतरांच्या भूमिकेविषयी मी बोलणं उचित नाही.
दादा, ज्या ठिकाणी आता तुम्ही आलात आपल्या बाजूला देवदत्तजी निकम बसलेत, खरं तर ह्या परिसरातली जी सगळी गावं आहेत ही अतिशय आशेने त्यांच्याकडे पाहत आहेत. आंबेगाव तालुका त्यांच्याकडे मोठ्या आशेने पाहतोय. तुम्ही मगाशी बोलता बोलता अतिशय सूचक वक्तव्य केलं, काय सांगाल देवदत्तजी निकमांबद्दल? त्यांची प्र लोकप्रियता दिवसेंदिवस फार शिगेला पोहोचते.
मुळात मी तुम्हाला अशी विनंती करेन की देवदत्त निकम यांच्याकडे केवळ आंबेगाव तालुका म्हणून पाहू नका. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणारं एक अत्यंत उभरतं नेतृत्व म्हणजे देवदत्तजी निकम आहेत. तुम्ही मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं शेतकरी, जो हाडाचा शेतकरी, तोच ही भूमिका घेऊ शकतो की अवघ्या चाळीस रुपयात पोटभर जेवण, म्हणजे माझ्या शेतकरी बांधवांचा हा सर्वसामान्यांचा विचार करणं जे असेल हे निकम साहेबांनी मग भीमाशंकर सहकारी कारखाना कारखान्याचा चेअरमन असताना त्यांनी कारखान्याला लावलेली एक शिस्त असेल, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असताना त्यांनी केलेले उपक्रम असतील, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्न समजून घेऊन त्या दृष्टीनं सातत्यानं काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि त्यामुळं केवळ आंबेगाव तालुक्याच्याच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुद्धा देवदत्तजी निकम यांच्याकडून फार मोठ्या आशा आहेत.
जुन्नर तालुक्यात आणि आंबेगाव तालुक्यात दोन्ही ठिकाणी अ, कारखान्याचं नेतृत्व करणारी मंडळी सध्या एका वेगळ्या दिशेने पावलं टाकतायत. तुम्ही त्याही ठिकाणी एक सूचक वक्तव्य केलं होतं. भविष्यात काही वेगळं चित्र दोन्ही ठिकाणी पाहायला मिळेल?
हे बघा, हा संपूर्ण भाग जो आहे हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांवर चालणारा भाग आहे. या संपूर्ण भागाचा जो काही कायापालट झाला आहे यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं हे हा सिंहाचा वाटा आहे, फार मोठं योगदान आहे आणि हे इथला प्रत्येक माणूस जाणतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रत्येकाला ही आदरणीय पवार साहेबांविषयी जी कृतज्ञता आहे ही कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आहे. त्यामुळे आदरणीय पवार साहेब जो काही निर्णय घेतील, जो काही जी काही दिशा देतील त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकू.